एरंडोल तालुक्यातील नांदखुर्दे बुद्रुक येथील शेती शिवारातील 2 महिन्यापासून विद्युत तारा पडल्यामुळे शेती संकटात, महावितरण विरोधात शेतकऱ्यांचा संताप. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. नांदखुर्दे बुद्रुक, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव येथे दिनांक 11 जून 2025 रोजी संध्याकाळी अचानक आलेल्या चक्रीवादळामुळे नांदखुर्दे बुद्रुक गावातील व शेती शिवारातील विद्युत तारांचे पोल पडल्याने गावाची व शेती शिवारातील विद्युत पुरवठा बंद होता. त्यावेळी गावातील विद्युत पुरवठा वेळातच सुरू केला होता, परंतु नांदखुर्दे बुद्रुक शिवारातील विद्युत पुरवठा गेल्या 2 महिन्यापासून बंद असून विद्युत पुरवठा करण्यासाठी टाकलेले पोल उभे न केल्यामुळे बंद आहेत. आज जवळपास 2 महिने होऊन सुद्धा महावितरण महामंडळाच्या कासोदा विभागाचे अधिकारी कर्मचारी वर्गाने नांदखुर्द बुद्रुक शिवारातील शेतकरी वासुदेव सुखलाल पाटील यांच्या शेताजवळ विद्युत डीपीवरून विद्युत पुरवठा आजपर्यंत सुरू केलेला नाही. याच डीपीवरून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात विहिरींचे कनेक्शन आहे. आज शेतकऱ्यांनी आटापिटा करून शेतात मोठ्या कष्टाने उभे केलेल्या पिकांना जर पावसाने पाठ फिरवली तर शेतातील पिकांना पाणी देणे विद्युत पुरवठा अभावी बंद असल्यामुळे शेतकऱ्यांना विहिरीचे पाणी शेतात कसे भरता येणार असा सवाल, संतप्त सवाल शेतकरी करीत आहे. पाणी अभावी शेतकऱ्यांच्या खूप मोठे नुकसान होणार आहे. शेतातून जाणारे विद्युत वाहिन्यांची व पोलची दुरुस्ती न केल्यामुळे विद्युत वाहिन्या तारा शेतात रस्त्यावर लोंबकळत जमिनीवर आले आहेत. यामुळे शेतकरी, येणारे जाणारे नागरिक, बैल व प्राण्यांना जीवाला मोठा धोका निर्माण झाला आहे. महावितरण विरोधात शेतकऱ्यांमध्ये मोठा संताप असून महावितरणने तात्काळ आमच्या शेतातील विद्युत पुरवठा सुरू केला नाही तर महामंडळाच्या विरोधात मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करतील असा इशारा शेतकऱ्यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिला आहे. धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.